नमस्कार मंडळी, मी माया तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर इकडे ना थंडी खूप आहे कलकत्त्याला. थंडीच्या दिवसांमध्ये, थंडीच्या सीझनमध्ये थंडी भयंकर असते आणि उन्हाळ्यामध्ये ऊन भयंकर असतं, गरमी भयंकर असते. आणि थंडीमध्ये जर केसांची आपण व्यवस्थित निगा नाही राखली तर मग केस रुक्ष होतात, कोंडा होतो आणि केस गळतात देखील खूप. तर मी काय करते ना, आपलं नेहमीचं जे पॅराशूटचं ऑइल आहे ते पॅराशूटचं ऑइल घेते, त्यामध्ये मेथीदाणे टाकते आणि ते उकळवून घेते तेलामध्ये. आणि तेल जेव्हा हलकं कोमट असतं त्यावेळेस मी डोक्याला त्याची मालिश करते, मसाज करते. तर या ठिकाणी मी तेच करत होते. सुरुवातीला तेल निघतच नव्हतं कारण की प्रचंड थंडी आहे, त्यामुळे तेल देखील गोरठून गेलं होतं. म्हणून मग पाण्यामध्ये गरम केलं आणि नंतर मग तापवलं त्याला. तर तेल जोपर्यंत कोमट होत आहे, म्हणजे थोडंसं थंड होत आहे, तोपर्यंत मी इकडचा हा पसारा आवरला. आता सगळ्यांच्याकडे जशी चेअर असते ना कपड्यांसाठी, तसं आमच्या घरामध्ये हा सोफा आहे बेडरूममधला आणि त्यामध्ये आमचे सगळे कपडे टाकलेले असतात. आता मी वरचेवर कपड्यांच्या घड्या घालत असते, पण कधी सॅटर्डे संडे येऊन गेला मध्ये की मग मनोजची सुट्टी असते आणि मला असं वाटतं मी देखील काहीच काम करू नये आणि मग पसारा तसाच राहून जातो. मग सोमवारी पुन्हा सगळा पसारा काढावा लागतो. तर या ठिकाणी मी हेच माझा जो सोफा आहे बेडरूममधला तो साफ करत होते. तर फायनली सोफा साफ झाला, घड्या केल्या, कबर्डमध्ये ठेवून दिल्या. तोपर्यंत तेल देखील हलकंसं कोमट झालं होतं आणि लगेचच मग मी मालिश करायला घेतलं केसांची. तर मी केसांची मालिश कशी करते ते तुम्हाला आज दाखवणार आहे. आता बहुतेक लोकं काय करतात, तेल डायरेक्ट आपल्या तळहातावर घेतात, दोन्ही हात एकमेकांना घासतात आणि मग ते तेल डोक्याला लावतात.
तर मी खूप सारे असे व्हिडिओज बघितलेले आहेत, खूप सारं वाचलं आहे आणि त्यामधून मला समजलं की तेलाची मालिश ही आपल्या तळहाताने नाही करायची, तर फिंगर टिप्सने करायची असते. म्हणजे आपली जी बोटं आहेत, बोटांच्या ज्या टिप्स आहेत त्या टिप्सने केसांची मालिश कधीही करायची. आणि मी आठवड्यातून किमान 2 वेळेस तरी मेथीदाण्याच्या तेलाची मालिश करतेच करते. मेथीचे दाणे हे आपल्या आरोग्यासाठी खरंच खूप उपायकारक आहेत आणि केसांसाठी तर त्याहूनही उपायकारक आहेत. मग तुम्ही हे दाणे कसेही लावा, म्हणजे खा किंवा मग तेलामध्ये टाकून लावा किंवा रात्री पाण्यामध्ये भिजवून ठेवा आणि सकाळी ते पाणी पिया. त्यानंतर जे दाणे असतात त्याची पेस्ट करून केसांना लावा. केसांसाठी आणि त्वचेसाठी हे मेथीदाणे जे आहेत खूप उपायकारक आहेत, खूप उपयोगाचे आहेत. यामुळे एकतर थंडीमध्ये जी आपली त्वचा रुक्ष होते, केसांची त्वचा जी रुक्ष होते ना, तर ती होत नाही, केसांना खाज सुटत नाही, डॅन्ड्रफ कमी होतो, केस तुटणं कमी होतात, त्याचबरोबर गळणं देखील कमी होतात. म्हणून थंडीमध्ये निदान हफ्त्यातून 3 वेळेस तरी अशा प्रकारे केसांची मालिश करायची. आणि केसांची मालिश देखील व्यवस्थित केली गेली पाहिजे, नाहीतर केस मालिश करता वेळेसच खूप तुटू शकतात. म्हणून आपल्या फिंगर टिप्सवरती तेल घ्यायचं, दोन्ही हातांना रगडायचं तेल आणि व्यवस्थित जे आपले फिंगर टिप्स आहेत केसांमध्ये टाकून त्याला स्लो मोशनमध्ये सर्कलमध्ये फिरवायचं. म्हणजे आपली जी स्कॅल्प असतं, टकलं जे असतं, केसांची जी स्किन असते ना, त्याला व्यवस्थित मालिश होते आणि व्यवस्थित अशी स्लो मोशनमध्ये, सर्क्युलर मोशनमध्ये केसांची मालिश करायची. केस कधीही रफली हँडल नाही करायचे. जेवढे केस रफली हँडल कराल तेवढे केस तुटतात आणि डॅमेज होतात. म्हणून केसांची मालिश कधीही अशीच करायची. मी तरी अशीच करते मालिश. आणि एका तासासाठी केस असेच ठेवून द्यायचे आणि मग थंड पाण्याने धुवायचे. आणि केस धुताना कधीही थंड पाण्याचाच वापर करायचा. गरम पाण्यामुळे केसांची जी आरोग्य आहे किंवा केस जी आपली त्वचा आहे ती त्वचा रुक्ष होऊन जाते आणि केस एकदम ड्राय आणि कोरडे होऊन जातात. म्हणून गरम पाण्याने कधीही केस धुवायचे नाहीत. खूप जास्त थंडी असेल तर कोमट पाण्याने केस धुवायचे, पण एकदम कडकडतं गरम पाणी असतं ना, ते आपल्या त्वचेसाठी कधीही हानिकारक असतं. त्यामुळे तशा पाण्याने अजिबात केस धुवायचे नाहीत. थंडीमध्ये देखील मी इथे थंड पाण्यानेच केस धुत आहे आणि थंड पाण्याने केस धुतल्यामुळे केसांचं आरोग्य जे आहे ते चांगलं राहतं. आता केसांची मसाज झाल्यानंतर ना कमीत कमी 1 तास तेल डोक्यावर ठेवा आणि त्यानंतर आंघोळ घ्या. तर मधला वेळ होता म्हणून मग मी इथे जेवण तयार करायला सुरुवात केली. तर पीठ मळून घेतलं. आमच्या दोघांचाच स्वयंपाक असतो, त्यामुळे जास्त पीठ देखील मळावं लागत नाही मला.
तर या ठिकाणी एक 1.5 कप पिठामध्ये आमच्या दोघांच्या चपात्या ज्या आहेत व्यवस्थित होऊन जातात. आता इकडे कलकत्त्यामध्ये पिठाच्या गिरण्या नाही आहेत. मी जेव्हापासून इकडे आलेले आहे ना, मी डोळ्यांनी गहू बघितलेलेच नाही आहेत कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये किंवा कोणत्याही ग्रोसरी स्टोअरमध्ये. इकडे रेडीमेड पीठ मिळतं. तर सुरुवातीच्या काळामध्ये मला खूप त्रास झाला. रेडीमेड पिठाच्या चपात्यांना खूप कडक होतात जर व्यवस्थित केल्या नाहीत तर. म्हणून सुरुवातीला माझ्या चपात्या खूप कडक व्हायच्या आणि मग मी विचार करायचे की चपात्या का कडक होत आहेत. मग हळूहळू हळूहळू मला ट्रिक समजत गेली आणि मग तशा प्रकारे मी चपात्या बनवत गेले. तर ट्रिक काय आहे, पीठ मऊसूत मळून घ्यायचं आणि जेवढं चांगलं मुरेल तेवढ्या चपात्या नरम होतील. आणि ज्या आपण गोल चपात्या करतो ना आतमध्ये उंडा टाकून, त्या चपात्या माझ्या व्यवस्थित होत नाहीत, त्या थोड्याशा कडकच होतात. म्हणून मी अशा प्रकारे अगोदर उंडा लाटून घेते, तेल पसरवते, पीठ भुरभुरते आणि मग अशा प्रकारे चपात्या करते. तर ह्या चपात्या ज्या आहेत खूप नरम राहतात, कापसासारख्या मऊसूत होतात. म्हणजे जेवढं पीठ मुरेल तेवढ्या चपात्या चांगल्या होतात, निदान रेडीमेड पिठाच्या तरी. आणि जेव्हा चपाती मी भाजते ना तेव्हा गॅस कधीही स्लो ठेवत नाही. गॅस माझा मीडियम टू हायच असतो आणि मीडियम टू हाय फ्लेमवरतीच चपाती भाजते. जर स्लो फ्लेमवरती चपाती भाजली तर चपाती ही कडक होणार किंवा वातड होणार. जर हाय फ्लेमवरती चपाती व्यवस्थित भाजून घेतली ना, चपाती कधीच कडक होत नाही किंवा वातड होत नाही. हे माझं तरी आहे जे रेडीमेड पीठ असतं त्याबद्दलचं मत. आणि मग एकदा का चपात्या सगळ्या झाल्या करून की त्या स्टोअर कशा करायच्या ते देखील महत्त्वाचं आहे. आणि जेव्हा मी चपात्या काढते ना तेव्हाच मी अशा प्रकारे चाळणीमध्ये ठेवते, म्हणजे खालून त्याची जी वाफ असते सगळी निघून जाते. आणि जेव्हा आपण चपात्या अशा कॅसरोलमध्ये ठेवतो त्यावेळेस त्यांना पाणी नाही सुटत. मग चपात्या तयार करून झाल्या होत्या आणि या कॅसरोलमध्ये मी सगळ्यात अगोदर टिश्यू पेपर ठेवून घेते आणि त्यानंतर चपात्या ठेवते. तुम्हाला दाखवते चपात्या किती मऊ आणि नरम झालेल्या आहेत. तर ह्या चपात्यांना एवढ्याच मऊ आणि नरम राहतात आणि व्यवस्थित राहतात जर तुम्ही अशा प्रकारे कॅसरोलमध्ये चपात्या ठेवल्या तर. तर चपात्यांच्या मी घड्या करून ठेवते, डायरेक्ट अशा चपात्या नाही ठेवत. चपातीची अशी घडी करते आणि त्यानंतर यामध्ये ठेवते. त्यामुळे चपात्यांना गरम देखील राहतात आणि नरम देखील राहतात. आणि ह्या चपात्या जवळजवळ 2 दिवस अशाच राहतात. तर पिठामध्ये तेलाचा एकही थेंब न टाकता पीठ मळलं तरी चपात्या खूप नरम राहतात. फक्त व्यवस्थित मळायचं, नरम मळायचं, मऊ मळायचं आणि त्याला छानपैकी रेस्ट द्यायची. त्यानंतर चपात्या करायला घ्यायच्या. आणि चपाती भाजताना नेहमी गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची. त्यानंतर पसारा तुम्हाला दाखवते आणि मी याच ट्रायपॉडवरती शूट करते, जो तुटलेला आहे तरी देखील क्लिप लावून लावून मी शूट करते आणि कसं करते ते माझं मलाच माहिती आहे. सो I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. आवडला असल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, keep smiling and stay healthy.